पत्रकारांच्या प्रश्नांवर इंदुरीकर महाराजांनी चुप्पी साधली आहे. ट्रोलिंग, कीर्तन बंदच्या प्रश्नावर त्यांनी बोलणं टाळलं. शिर्डीमध्ये कीर्तनानंतर पत्रकारांना उत्तर देणं हे इंदुरीकरांनी टाळलेलं आहे. लोकांना उपदेशाचे डोस देणारे इंदुरीकरांनी मौन धारण केलं. मुलीच्या शाही साखरपुड्यामुळे इंदुरीकरांवर सध्या टीकेची झोड उठलेली आहे. तर मुलीच्या शाही साखरपुड्यामुळे टीकेचे धनी ठरलेले इंदुरीकरांनी गेल्या आठवड्यात कीर्तन बंद करण्याचे संकेत दिले होते, तसं त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि संगमनेरमधल्या एका कीर्तनात त्यांनी तसं थेट बोलून दाखवलं होतं. कुटुंबातल्या व्यक्तीवर टीका होत असल्यानं आपण व्यथित असल्याचं इंदुरीकरांनी यावेळी म्हटलेलं. 2 ते 3 दिवसात आपण त्याचा निर्णय घेणार असल्याचं जाहीर केलं होतं आणि असं असताना आज शिर्डीमध्ये एका कीर्तनासाठी ते आले होते आणि यावेळी पत्रकारांच्या प्रश्नांवर इंदुरीकरांनी बोलणं टाळलं. काहीही प्रतिक्रिया न देता महाराजांनी काढता पाय घेतला. त्यामुळे आता इंदुरीकर यापुढेही कीर्तन सुरू ठेवणार की बंद करणार याबाबत सस्पेन्स कायम आहे.
आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज. आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कंटाळलो महाराज. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाली 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तनं बंदच केली पाहिजे.
महाराज, महाराज, मुलीच्या साखरपुड्यावरून तुम्हाला टार्गेट करताय असं वाटतंय का? महाराज, महाराज, मुलीच्या साखरपुड्यावरून तुम्हाला टार्गेट करताय असं वाटतंय का?
त्या दोन्ही टायगर आहेत दोन आणि लहान मुलांना.
Zee 24 Taas.